नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपला आवडता यूट्यूब चॅनल Divyang Dhyas आणि Vikasवर. मित्र हो, आपला सर्वांना कल्पनाच आहे की आपलं जे नंदनवनचं जे कार्य सुरू आहे, ज्याच्यामध्ये आपण अठरा वर्षापुढील बौद्धिक अक्षम म्हणजेच मतिमंद दिव्यांग मुलांचा सांभाळ करतो. ह्या मुलांचा सांभाळ करत असताना वेगवेगळ्या कामानिमित्त मला नेहमीच मुंबई, पुणे, नगर, नाशिक अशा महाराष्ट्रभर माझे दौरे सुरूच असतात. आणि हे सर्व दौरे करण्यासाठी ज्या आपल्या महाराष्ट्र शासनाने जी आपली सोय करून दिलेली आहे एका सर्वसाधारण प्रवाशांसाठी, आणि ते म्हणजे एस टी महामंडळ. याच एस टी महामंडळाने मी नेहमीच प्रवास करत असतो आणि या एस टी महामंडळामध्ये आपल्याला रोजच नवनवीन अनुभव येत असतात. मग कधी ते गोड गमतीदार तर कधी कटू देखील असतात. आज जो माझ्या वाट्याला अनुभव आला तो या नक्की कोणत्या कॅटेगरीमध्ये बसतो, म्हणजे गोड, कटू की गमतीदार, तुम्हीच सांगा. मित्र, झालं असं की आज मी पुण्याहून लासलगाव गाडी पकडली आणि नारायणगावचं तिकीट काढलं. बराच वेळ झाला आणि आपल्याला सर्वांना कल्पनाच आहे की दुपारच्या वेळी आपल्या चाकणच्या तिथे खूप सारं ट्रॅफिक असतं आणि त्यामुळं मग माझ्यासारखा सर्वसाधारण प्रवासी जो असेल तो शक्यतो मोबाईलवर रील चालत बसतो किंवा जर त्याहूनही जर एखादा असेल तर माझ्यासारखा निवांत झोपून जातो. मी देखील तेच केलं, झोपलो आणि जेव्हा राजगुरुनगर म्हणजे खेड आलं त्यावेळी मी उठलो आणि लघुशंका करण्यासाठी मी एस टीतून उतरू लागलो. उतरताना मी नेहमीप्रमाणे कंडक्टरला पूर्ण कल्पना दिली की मी लगेचच येत आहे. त्याने देखील अगदी हसून मला अगदी छान निरोप दिला आणि तोच निरोप जणू काही माझ्यासाठी आजच्या प्रवासातला शेवटचा निरोप ठरला, कारण मी येतपर्यंत एस टी निघून गेली होती. एस टी निघून गेली, मला एस टी गेलेल्याचं दुःख नव्हतं, परंतु त्या एस टीमध्ये माझी बॅग होती, ज्या बॅगमध्ये माझे अतिशय महत्त्वाचे कागदपत्र आणि थोडंफार संस्थेशी संबंधित वस्तू देखील त्यामध्ये होत्या आणि त्यामुळं मला थोडंसं टेन्शन म्हणूया आलं होतं आणि मग काय करावं कळत नव्हतं. परंतु पुन्हा एकदा आपल्या समाजातले जे अनेक चांगले लोक आहेत जे या नंदनवन कार्याशी जोडलेले आहेत, त्यातलेच म्हणजे आपले नारायणगावचे माऊली ऑप्टिकलचे हे सगळे कार्यकर्ते. मी कार्यकर्ते याच्यासाठी म्हणतोय, खरं तर हे दुकानामध्ये सगळे जो तो आपल्या आपल्या कामामध्ये आहे, परंतु मी कार्यकर्ते ह्यासाठी म्हणतोय की काही संस्थेला मदत करण्याच्या हेतूने त्यांनी मला सकाळी फोन केला होता आणि मला मी मी देखील त्याच फोनवर पुन्हा फोन लावला आणि त्यांना माझी ह्या बॅगची पूर्ण कहाणी सांगितली. आणि त्याच वेळी म्हणजे या माऊली ऑप्टिकलचे आमचे आनंददादा आणि त्यांच्यासोबतच असलेले त्यांचे छोटे बंधू सचिन आणि हा सगळा मित्रपरिवार हे धावून एस टी स्टँडला गेले आणि तिथे त्यांनी लासलगाव गाडीची चौकशी केली आणि माझी बॅग अगदी सुखरूपपणे माझ्या स्वाधीन केली. मित्र आहे की नाही गमतीदार किस्सा? परंतु यात एक विचार करण्यासारखा आहे की त्या कंडक्टरला एक प्रवासी नाही याचं अजिबात गांभीर्य नव्हतं. माझ्या बाजूला जी बाजूच्या सीटवर जी मावशी बसली होती तिला देखील मी सांगून गेलो होतो, तिलाही वाटलं नाही की मी आलेलो नाही आहे. मग खरंचच माणूस इतकी माणुसकी विसरत चाललाय का? मला असं वाटतं की लहानपणी माझी आजी म्हणायची की कलियुग येणार आहे आणि तिथे माणूस माणसाला विचारणार नाही. मित्र हो, कलियुग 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 म्हणजे काय? तर मला वाटतं दोन हजार पंचवीसपासूनचा पुढचा काळ म्हणजे कलियुग. आणि याच कलियुगात असे आपल्या माऊली ऑप्टिकल सारखे जे ओनर आहेत किंवा जे सगळे इथे कार्यकर्ते आहेत यांसारखे चांगल्या विचाराचे, चांगल्या संस्काराचे लोक आहेत, म्हणूनही मला असं वाटतं की हा समाज आज टिकून आहे. समाजात वाईट लोक आहेत, त्यासोबतच चांगलीही लोकं आहेत आणि म्हणूनच मला असं वाटतं की हा छानसा प्रवास आपला सुरू आहे. चला तर मित्र हो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ राहो.